शाळेतली मुलं ॲटोनी जातात, सायकलनी जातात, काही मुलं तर पायदळसुद्धा जातात. आम्ही बघितलं आहे न ह्या रस्त्यानी जाताना एवढा खडतड रस्ता आहे का मागून ट्रक आला किंवा गाडी आली तर एवढा धूळ उडते, कोणी झटक्याने कधी बी खाली पडू शकते. का म्हणलं बा आजी, रस्ता कसा आहे?
रस्ता खडदड आहे.
खडदड आहे ना? तुम्ही पैदल चालल्या का नाही?
म्हातारा माणूस पडून जातो.
म्हातारा माणूस पडून जाते. शाळेतले पोट्टे जाते का नाही पैदल पैदल? नमस्कार मित्रांनो, मी आपला भिवापूरचा Vicky Rathod ना आज आपण बोलणार आहोत खराब रस्त्याबद्दल. जो रस्ता आहे आपला तहसील ते जवळीपर्यंतचा हा रस्ता नाही मित्रांनो, हा आहे पुरा खड्ड्याची दुकान. मित्रांनो, जर ह्या रस्त्याच्या माझ्यासारख्यांनी एखादी व्हिडिओ पोस्ट किंवा फोटो काढून बी टाकली तरी ते लोक दुर्लक्ष करतात. ते फक्त मीडियापुरती म्हणा. रस्त्याची दुर्दशा अशी आहे का सध्याच्या परिस्थितीत इथून चालायच्या लायकीच्या का हा गाडी चालवायच्या लायकीच्या नाही, तरी प्रशासनाच्या याच्याकडे काहीही लक्ष नाही. इथे बिलकुल फ्रीमध्ये पॉन्ड्स पावडर मिळते, एकदम फ्री म्हणजे फ्री, कोणाला पैशाची घ्यायची गरज पडत नाही.